शासनानं काढलेल्या माझी बहीण लाडकी योजना या योजनेचा फायदा घेत सेनगाव तालुक्यातील कडोळी ग्रामपंचायतच्या वतीनं रहिवासी प्रमाणपत्राचे 200 रुपये घेतल्याचा प्रकार नुकताच उघडकीस आला. शासनानं नुकत्याच काढलेल्या माझी बहीण लाडकी या योजनेला रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक असल्यानं ग्रामपंचायतकडनं 200 रुपयाची वसुली केल्याचा प्रकार उघडकीस आल्यानं गावकऱ्यांनी ग्रामपंचायतीला कुलूप ठोकलं.
ग्रामपंचायत कडोळी, तालुका सेनगाव, जिल्हा Hingoli या ठिकाणी रहिवासी प्रमाणपत्रासाठी घरपट्टीच्या नावाखाली गोरगरीब जनतेकडून या ग्रामपंचायतनं सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या सांगण्यावरून 200-200 रुपयाची वसुली केली. ही नियमबाह्य आहे. आज शेतमजूर, शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी, गावातील सर्वसामान्य जनता ज्यावेळी अडचणीच्या काळात आहे, काल परवा राज्य सरकारनं योजना काढली आणि त्या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी जी कागदपत्र लागत होती त्या कागदपत्र काढण्यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक रहिवासी प्रमाणपत्र पाहिजे होतं आणि ते रहिवासी प्रमाणपत्र घेण्यासाठी या ग्रामपंचायतनं तब्बल 200 रुपयाची मागणी केली. फक्त घरपट्टीच्या नावाखाली घरपट्टी वसूल केली पाहिजे हे आमचं देखील मत आहे. परंतु ऐन 15 दिवसात योजनेची अंमलबजावणी सुरू करायची असेल आणि 15 दिवसाच्या आत तहसीलवरून डॉक्युमेंट आणून ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल, यावेळी ग्रामपंचायतनं घरपट्टीच्या नावाखाली शेतकऱ्याकडून, शेतमजुराकडून 200-200 रुपयाची वसुली केली नाही पाहिजे असा आम्ही त्यांना प्रश्न विचारला. या ठिकाणी त्यांचे अधिकारी होते, त्यांना आम्ही विचारलं हे पैसे तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून जमा करत आहात? त्यांनी सांगितलं आमचे सरपंच आणि ग्रामसेवक यांनी मला पैसे जमा करायला सांगितले. आम्ही त्यांना म्हटलं हेच उत्तर मला लेखी द्या. त्यांनी लेखी देण्याला नकार दिला. त्यावेळी गावकऱ्यांनी मिळून ग्रामपंचायतला कुलूप लावलं. आमचं म्हणणं आहे लोकांना मुक्त म्हणजे मोफत आज रहिवासी दाखले दिले पाहिजे, जेणेकरून त्यांना लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेता येईल, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना या योजनेपासून वंचित ठेवलं जाणार नाही अशी आमची मागणी आहे. अन्यथा या ठिकाणी उद्या ग्रामपंचायतच्या समोर मोठ्या स्वरूपाचं आंदोलन उभं राहिलं तर याला स्थानिक प्रशासन जबाबदार राहील याची नोंद सर्वांनी घ्यावी.